मित्रांनो नमस्कार. आज आपण सुरेश नवले यांच्या बागेत आलोय. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आपण याच बागेतच एक व्हिडिओ बनला होता, जी कळी ड्रॉपिंगचा होता. तर आपण त्यांना सजेशन दिलं की मागणं असं पाणी मोकळं सोडा पाटाने. तर ती सोडल्यानंतर काय काय फरक झाला तुम्ही बघू शकता आणि मालकाला बी विचारू आपण. बरं, काय वाटतंय बंद पाणी सोडलं?
काय नाही, मधनं भिजवल्यामुळे आता कळी ड्रॉपिंग पूर्ण बंद झाले.
बरं, कळी कशी निघली मागणी निघताना?
आता चांगली निघाले कळी, मोठी पण निघाल्या.
बरं, फुलराणी मारलं होतं, रिझल्ट कसा भेटला?
एक नंबर मिळाला.
बरं, मधनं पाणी सोडल्यानंतर जाऊ कळी ड्रॉपिंग.
मधनं पाणी दिलं आणि बेचाळ सत्तेचाळ आणि हॉरिझन सोडलं होतं आपण.
हा हा बर
आता निघलेली कळी पण मोठी निघाल्या आणि जी कळी होती त्याचं काही गाठी पण झालेली आहे.
हा बरं, म्हणजे मधनं पाण्याचा फायदा शंभर टक्के झालाय आपल्याला. हे तर आधी सोडलं असतं तर जवळजवळ मला वाटतं दोन अडीचशे आसपास सेटिंग झालं असतं.
होय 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 होय
तरी पण आता मला वाटतं सत्तर ऐंशी गाठे आहेत त्या आणि मागणं माझी कळी बी भरपूर आहे.
होय अजून पाठीमागणं भरपूर आहे. होय
ठीक आहे, म्हणजे मधनं पाणी उन्हाळ्यात खरंच गरज ज्या बागेला आहे, रान बघून आपापलं सोडा, शंभर टक्के रिझल्ट भेटतोय, बरोबर ना? ओके, धन्यवाद. आता मोकळं पाणी दिल्यापासून फरक पडलाय ना?
होय, दोन वेळा गेले गेले मग.
किती पडलाय? कळी म्हणजे कळी निघली आता पण मागणं अजून विचार
पहिली कळी बघितलं की मला ओरडायला लागला हो. मला काय कळी काढली एवढी एवढी कळी लागा म्हणून काय तुझं मला कळलं ना. तो थांब जरा पाणी पडू.
किती पाणी आता मधनं त्याचं दुसरं.
दुसरं दोन पाणी झाले.